पूर्णत्वास गेला, त्याचा जीर्णोद्धार झाला आणि हा सगळा उत्सव अख्ख्या देशाने साजरा केला. आपलं खेड हे त्यामध्ये काही कमी नव्हतं. खेडमध्ये मोठी शोभायात्रा निघाली, ठिकठिकाणी देवळामध्ये आरत्या झाल्या, महाप्रसाद झाले आणि आपण एक हिंदू म्हणून, हिंदू हा सहिष्णू आहे आणि या सहिष्णू पद्धतीने आपण आपला उत्सव साजरा केला. आपण सगळी मंडळी सर्व धर्माचा आदर करणारी मंडळी आहोत, परंतु काही समाजकंटक म्हणा किंवा धर्माचे आपले विरोधी लोक म्हणा, हे सातत्याने दोन धर्मामध्ये वाद होतील अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करत आहे. काल दापोलीमध्ये झालं, हर्णेमध्ये झालं, मीरा रोडला झालं. काही समाजकंटकांनी खेडमध्ये देखील हा प्रयत्न करण्याचा म्हणजे वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला आहे. आज आपल्या एका सगळ्यांच्या मेसेजवरती इथे आपण सर्व जमलात आणि पुन्हा एकदा हिंदूंची एकजूट आहे हे दाखवून दिलं. आज आपण प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे आणि त्यांच्यावरती कारवाई करायला लावलेली आहे. आज त्यांच्यावरती शंभर.